आषाढीवारी म्हटलं की भक्ती, टाळ मृदुंगांचा गजर आणि विठ्ठल नामाचा अखंड जप. पण यंदा या परंपरेला एक नवी दिशा मिळाली, कारण यंदाच्या वारीत प्रथमच पाहायला मिळाली जनजागृतीची वारी. होय, महाराष्ट्र शासनाच्या मदत व पुनर्वसन विभागातर्फे जनजागृती अभियानाअंतर्गत राबवण्यात आलेल्या या उपक्रमानं भाविक आणि वारकऱ्यांचं लक्ष वेधून घेतले. मंत्री मकरंद आबा पाटील, मंत्री आशिष जयस्वाल यांच्या पुढाकारानं विभागाच्या अधिकाऱ्यांनी प्रभावी नियोजनातून हा उपक्रम साकार केला. वारीच्या मार्गावर जनजागृतीसाठी ठिकठिकाणी माहिती फलक लावण्यात आले होते. फिरती LED van, माहितीपट यांच्या माध्यमातून शासनाच्या विविध योजनांची माहिती प्रभावीपणे देण्यात आली. pathnatya, भारूड, वासुदेव, लोकनाट्य यांसारख्या पारंपरिक लोककलेच्या माध्यमातून सामाजिक संदेश पोहोचवण्यात आला. ही माहिती अगदी साध्या सोप्या आणि मनोरंजक भाषेत देण्यात आली, ज्यामुळे प्रत्येक वयोगटातील भाविकांनी ती सहज आत्मसात देखील केली. वारीच्या मार्गावर मोफत पाणी वाटप केंद्र उभारण्यात आली होती, ज्याचा हजारो भाविकांनी लाभ घेतला. हा उपक्रम केवळ माहितीपर नव्हता, तर सेवा आणि समर्पणाची प्रचिती देखील देणारा ठरला. वारकऱ्यांनी या उपक्रमाला भरभरून प्रतिसाद दिला. वारीत दरवर्षी येतो, पण यंदा सामाजिक भानही निर्माण झालं, अशी प्रतिक्रिया अनेकांनी दिली. राज्य सरकारतर्फे प्रथमच अशा स्वरूपात वारीचा वापर समाज प्रबोधनासाठी करण्यात आला असून हा उपक्रम चर्चेचा आणि कौतुकाचा विषय ठरला. वारी संपली, पण जनजागृती वारीचा ठसा अनेकांच्या मनावर उमटलाय. भक्तीच्या पायघड्यांवरून आता जबाबदारीचीही पावलं चालू लागली आहेत. महाराष्ट्र शासनाच्या मदत व पुनर्वसन विभागाच्या या उपक्रमाचं सर्वच स्तरातून कौतुक होतंय.